प्रत्येक ठिकाणी आपण बॅनर लावून आंदोलनाला सपोर्ट करायचा. शेखर बंगाळे यांनी सगळ्यात अगोदर त्या दक्षिण तालुक्यातील प्रथमतः या वाघाचं मी अभिनंदन करतो, आपण पण अभिनंदन करावं. उपोषण करतायत आणि तुम्ही जर त्या ठिकाणी जात नसाल, तुम्हाला जर त्या त्यांची जर संवेदना समजत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी काय नाही असं मला या ठिकाणी नमूदपणे सांगावं असं वाटतंय. बांधवांनो, आपल्याला इथून पुढे आरक्षणाची लढाई, समाजाची संख्या मोठी आहे आणि धनगर समाजाला आपण आरक्षण देण्यात जर नाही दिलं तर आपलं आता सरकार हललेलं आहे. आणि हेच जर धनगर समाज जिल्ह्यात असेल, जे जे समाजाचे आंदोलन होतील त्या समाजाच्या आंदोलनामध्ये प्रत्येकाने तन मन धनानं आपले राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून जास्तीत जास्त संख्येनं आणि दक्षिण सोलापूर येथील तेरा मैल येथे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची जी शासन स्तरावरती ज्या कार्यवाही चालू आहे त्या कार्यवाहीला गती येण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि तो जी आर शासन लवकरच काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यासाठी सकारात्मक आहेत असं रात्री आम्हाला समजलं. आमच्या एका उपोषणकर्त्याला रात्री गिरीशजी महाजन यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की तीन चार दिवसामध्ये आम्ही आपल्या dhangar एस टी आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात. महाराष्ट्रामध्ये आपली पुढची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पूजू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण दि देचाल. जसं की तुम्ही चोपन्न लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या सहा सात महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
त्यांना हिंसक आंदोलन करू असं भाषणात देखील अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल. ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत, ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धर्म धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या एस टी आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.
सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं साठी आलेले इतर समाजाचे बांधव, त्याचबरोबर इतर प्रतिष्ठित जिल्हा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, ते भाजपचे मोठे नेते, त्यांचा देखील आणि विविध क्षेत्रातून विविध भागातून आलेलं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आम्हाला संरक्षण आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र हे कळायला पाहिजे, त्यांना मागं काय कळत होतं की धनगर समाज कळत नाही, जागृत नाही, कॅन्टीनला दिले गेले, तेही पूर्ण गेले नाही. आणि तुम्हाला सांगतो ला बरोबर दुसरी गोष्ट म्हणजे मी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या गटाचे मी जिल्हा प्रमुख आहे. मात्र मला खात्री आहे की एकनाथजी शिंदे साहेब शंभर टक्के देण्याची हालचाली सुरू आहे, ते आम्हाला एस टी आरक्षण देतील मला खात्री आहे. जर एवढा कदाचित काही खो घातलं नाही दिलं तर मी माझ्या जिल्हा उपप्रमुख असे मी समाज बांधवाला ग्वाही देतो. म्हणजे आम्हाला काय दिला तर दोन मिनिटांमध्ये कलेक्टरला आदेश येईल, कलेक्टरला आम्हाला धनगर समाज बांधवांना एस टीचं सर्टिफिकेट देतील त्याचा मला खात्री आहे. पण हे होण्या